तेव्हापासून प्रत्येक दिवसाचं कारण ती होती. ती वर्गात आली की माझं लक्ष फक्त तिच्यावर असायचं. कधी ती तिच्या केसांबरोबर खेळत बसायची, तर कधी ती पुस्तकाच्या कोपऱ्यात रेखाटन करत असायची. मी काहीच बोलायचो नाही, पण तिच्या प्रत्येक हालचालीकडे माझं लक्ष असायचं. एकदा ती अचानक कॉलेजमध्ये ॲबसेंट होती. कोणी म्हणालं, आज ती आजारी आहे. तेव्हा तो वर्ग, तो बाक, सगळं काही थांबल्यासारखं वाटलं. त्या दिवशी कळलं, मनात खरंच काहीतरी सुरू झालंय. दुसऱ्या दिवशी ती आली, नेहमीसारखीच हसत, आणि मी फक्त तिच्याकडे बघत राहिलो. तेव्हाच पहिल्यांदा वाटलं, सांगावं आता तिला. तिच्यासोबत वॉक करताना किंवा लायब्ररीच्या बाहेर थांबून एकदा तरी बोलावं. पण हे फक्त मनातच राहिलं. मी तिच्याजवळ जायचं ठरवलं आणि नेमकं तेव्हाच ती तिच्या मैत्रिणीसोबत हसत निघून गेली. माझ्या मनात विचारांचा गोंधळ. ती माझ्यासाठी काहीतरी आहे, पण मी तिच्यासाठी? पण एक दिवस मी तिच्यापर्यंत पोचलो, अगदी तिच्यासमोर, आणि जे घडलं त्याची कल्पनाही केली नव्हती. तुम्हाला काय वाटतं, काय घडलं असेल तेव्हा? मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढची स्टोरी नक्की लवकरच येणार आहे.